ज्या देवानं जन्माला घातलंय, भगवान परमात्मा सांगतात एकोहम बहुश्याम एकलेनी कंठीची म्हणून या येणे येणे निर्माण केली चौदाही भुवने. देवाच्या निमित्तानं, देवाच्या इच्छेनं सर्व सृष्टीची उत्पत्ती आहे. हे पृथ्वी तलावरती सुद्धा निस्वार्थ मनानं प्रेम करणारा नाता एकच, आई आणि वडील. ऐसी कळवळ्याची जाती आणि करी लाभावीन प्रीती. एकदा का ते आई वडील आपल्या जीवनातून निघून गेले, भगवान परमात्माशिवाय आपलं कोण नाही. किती तुम्ही स्वतःला आपलं आपलं म्हणण्याचा प्रयत्न करा, पण आपलं कधीच कोणी होऊ शकत नाही. सख्या भावाचं आणि बहिणीचं पटत नाही. सख्खी बहीण सुद्धा भावाला आई वडील जर निघून गेले तर हिस्सा मागते. आम्ही पाहिल्यात स्वतःच्या डोळ्यानं. अहो जे नातं पहिल्या काळात निस्वार्थ मनानं टिकायचं, बाई जर गाडीवर बसली ना, माहेरी चालली की सासरी चालली कळत होतं. आई वडिलांचे संस्कार चांगले होते. सासून किती त्रास देऊ द्या, सासरमध्ये किती त्रास होऊ द्या, पण तरी सुद्धा हिंमत होत नव्हती कधी सोडून घरी यायची, माहेरी येण्याची. का संस्कार होते तसे. आईचं सांगणं राहायचं, बाई किती त्रास झाला, घर परिवार सोडून कधी येऊ नको. आई वडिलांना त्रास होईल म्हणून ती मुलगी सगळ्या गोष्टी सहन करायची, पण सासरमध्ये घडलेल्या घटना कधी माहेरात सांगत नव्हती. का? आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना त्रास होईल म्हणून. आता एक शब्द सासूबाई जर बोलली ना तर पूर्ण गाव जमा करते. ज्यांनी लग्न जमवलं तेही, आई वडीलही, सगळ्या गोष्टी. नेमकं ऐकावं कोणाचं सांगावं कोणाचं. सक्का आपला स्वतःचा मुलगा बापाचा ऐकत नाही, आईचं सुद्धा ऐकत नाही. या गोष्टी कशामुळे होत चालल्या आहेत? साधू संतांचे विचार आपल्या कानावरती कमी पडत आहेत. लेकरांना वरती संस्कार द्यायला तुम्ही कमी पडायला लागले. मला सांगायचं एकच, जगामध्ये देवाशिवाय आपलं कोण नाही म्हणते भगवंताला रडायचं तर देवासमोर रडायचंय. तो भगवान परमात्माच आपली इच्छा पूर्ण करणार आहे. माणसाचे नाते हे धाग्यासारखे असतात. पहा, नाते धाग्यासारखे असतात, दोऱ्यासारखे असतात. जपले तर टिकतात, पण ताणल्यावर तुटल्याशिवाय राहत नाही. तसं माणसाचं नातं आहे. मला सांगा, दोरा आहे दोरा, दोरा एकदा का ओढला, जास्तच ताणला दोरा तर तुटतो. पहा, तुटलेला दोरा जोडता येतो का? येतो ना जोडता, पण मध्ये गाठ पडल्याशिवाय राहत नाही. माणसाचं नातं तसंच आहे. किती घट्ट नातं असू द्या, एकदा का तुटलं किती जोडण्याचा प्रयत्न करा, वेळोवेळीला गाठी उद्भवल्याशिवाय राहत नाहीत. पण जगात नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे, नाही रे नाही रे नाही. सुतजी महाराज सांगतायत कथा श्रवण करावी, सदा सेव्या सदा सेव्या सदा सेव्या विशेषतः. कथा श्रवण करायची, पण सूत महाराजांनी सांगितलंय सदा सेव्या सदा सेव्या सदा सेव्या, तीनदा शब्द वापरलाय. सनकादिक महामुनींनी विचार केला, म्हणे महाराज एकदाही म्हणू शकत होता तुम्ही सदा सेव्या, पण नाही तीनदा का? त्याचा अर्थ असा आहे, सदा सेव्या म्हणजे सकाळी सुद्धा भगवंताचं नामचिंतन करा, दुपारीही करा आणि संध्याकाळीही करा, बाल्य अवस्थेतही करा, तारुण्य अवस्थेतही करा आणि वृद्ध अवस्थेतही करा. जीवनात सर्व सुख समाधान प्राप्त होईल भगवान परमात्माचं नामचिंतन केल्याच्या नंतर. कथा श्रवण करत असताना अशी परम पवित्र शिवमहापुराण कथा, या कथेमध्ये आपण पूजन करत असताना पूजा करावी, जलधारा वाहावी, बेलपत्र वाहावं, भस्म लावावा. बेलाचं झाड, बेलपत्र आपण वाहतो, पण बेलपत्र सोयीचं न वाहता बेलपत्र उलट व्हायला पाहिजे. आतापर्यंत जे वाहत असतील त्यांनी समजून घ्या, उलट बेलपत्र व्हायचंय. आणि बे बेलपत्र उलट वाहिल्याच्या नंतर आपण ज्यावेळेला पूजा करतो, वाटत असेल तुम्हाला आमच्या घरातील सगळे दुःख संकट नष्ट व्हावेत, त्यासाठी एकवीस दिवस रोज बेलाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. तुमचा मुलगाही ज्ञानी, मनामध्ये संकल्पना ठेवायची, फक्त भाव शुद्ध ठेवायचा आणि करत राहायचंय. भस्म लावत असताना तीन रेषा लावायच्या, त्याला त्रिपुंड्र म्हणतात. रुद्राक्षाचा मणी परिधान करायचा गळ्यामध्ये, एकमुखी रुद्राक्षापासून तर चौदामुखी रुद्राक्षापर्यंत आहेत. रुद्राक्षाची उत्पत्ती नेमकी कशी आहे याची स्पेशली एक दिवस कथा येते त्याची, रुद्राक्ष महात्म्य. भस्म लावत असताना मग भस्म कोणता लावला पाहिजे? आपण भस्म आणतो, हा सगळेजण विकत आणतात पहा. बरेच जण असं सांगतात की चितेचा भस्म भगवान भोलेनाथ स्वतः परिधान करायचे, पण सगळ्यात श्रेष्ठ भस्म भगवंताला सुद्धा कोणता आवडत असेल तर गाईच्या शेणापासून केलेला भस्म देवाला आवडतो आणि तो भस्म सगळ्यात चांगला आहे, गोमातेचं शेण.
मग गोमाताच का? गोमाता ही परम पवित्र आहे. गोमातेची पूजनही करतो आपण. मग तिची पूजा करत असताना, गोमातेची पूजा करत असताना मुखाकडून केली पाहिजे की पाठीमागून? दर्शन कुणीकडून घेता तुम्ही? का गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य आहे, बरोबर? तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य आहे. मग त्याच गोमातेची पूजा करत असताना रोज आपण नित्यनियमानं गोमातेला नैवेद्य दाखवला पाहिजे. रोज भगवान परमात्माला, रोज देवाच्या समोर देवाला नैवेद्य म्हणजे पुरणाचीच पोळी करावी असं नाही. जे तुम्ही घरात तुम्हाला खाण्यासाठी कराल ते तुम्ही नैवेद्य देवाला दाखवायचं आहे. सगळ्यात अगोदर पहिला नैवेद्य असतो, बस एवढी छोटीशी भाकर असते पहा, ती असते अग्निदेवतेला. चुलीवरती स्वयंपाक व्हायचा पहिला, आता टाकाऊ कुठं गॅसमध्ये. चुलीवरती स्वयंपाक जर केला तर म्हातारी आजीबाई छोटंसं चांदकं करायची, चुलीमध्ये टाकायची आणि पाणी शिंपडायची. का? अग्निदेवता नंतर दूध आणि ते वरती जात नव्हतं कधी, भाजी कधी सांडत नव्हती पातेल्यातील, भाकरी सुद्धा चांगल्या व्हायच्या. दुसरी भाकरी करायची ती गोमातेला, तिसरी भाकरी करायची देवतांना, आणि नंतर शेवटची भाकर आपल्या घरी जे कुत्रा असेल श्वान, त्या कुत्र्याला करायचे. आता पहिलीच भाकर आपण खातो, अग्निदेवतेचा तर विषयच नाही. नैवेद्य दाखवताना की हा मोठा प्रश्न आहे, दाखवता की नाही. बऱ्याच जण देवाची पूजा करता की नाही हा मोठा प्रश्न आहे. सात दिवस आल्या कथेला म्हणजे सकाळी लवकर उठणार, रोज पूजा करणार, रोज ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम, किती दिवस? सात दिवस. एकदा का सात दिवस झाले देवाला सुद्धा कोणी डुकूनही पाहत नाही काय झालं नेमकं. वारकरी आहोत आपण, भगवंताचं भजन करायचे पण श्रद्धायुक्त अंतःकरणानं भाव जागा ठेवून करायचंय. आवडीने व्हावे हरिनाम घेसी आणि तुझीही चिंता त्याची सर्व आहे. नामचिंतन करायचंय, परमार्थ करायचा पण आवडीनं. एका वेळेला ब्रह्मदेवांनी सांगितलं सर्व देवतांना गोमातेमध्ये प्रवेश करा. सगळ्यांना एक एक स्थान दिलं, प्रत्येक जण गोमातेमध्ये प्रवेश केला, पण सगळ्यात पाठीमागे दोघी जणी राहिलेल्या होत्या. पहिली म्हणजे महालक्ष्मी आणि दुसरी आहे गंगा. त्यांना यायला उशीर झाला आणि आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, ब्रह्माजी आम्हाला सुद्धा गोमातेमध्ये स्थान पाहिजे, आम्हाला एखादं स्थान एखादं ठिकाण द्या. ब्रह्मदेवानी सांगितलं हाऊसफुल झाले, आता कोणतीच ठिकाणी कोणतीच जागा रिकामी राहिली नाही. म्हणजे जागा रिकामी नाही अशी कशी, कुठेतरी स्थान द्या. म्हणजे दोन ठिकाणं आहेत, कोणते? पहिलं आहे गाईचं शेण आणि दुसरं म्हणजे गाईचं गोमूत्र. मग गंगा माता म्हणे मी गाईच्या गोमूत्रामध्ये प्रवेश करते आणि लक्ष्मी माता म्हटलं की मी गाईच्या शेणामध्ये. म्हणून पहिल्या काळामध्ये सण सूद आलं की गाईच्या शेणानंच सारून घ्यायचे घर परिवार, त्यांना सडा टाकायचे.
भगवंताची पूजा करत असताना रोज संध्याकाळच्या वेळेला आपण पाहतो सहा ते सात या वेळेत प्रदोष चालू होतो. पहा, सहा ते सात वेळेत कधीच आपल्या घराचे दरवाजे बंद राहिले नाही पाहिजे, कारण त्या ठिकाणी भगवान भोलेनाथ धरणी मातेवरती अवतीर्ण होतात. त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असते आणि त्या वेळेत जर का तुमचं घर बंद राहिलं, किती दिवसात गरिबी येईल. किती काम केलं आणि किती कष्ट केले तर पुरत होत नाही. लोक म्हणतात ताई काम खूप करतोय आम्ही पण पैसाच टिकत नाही. त्यास पाठीमागे सुद्धा काही कारण राहतात. घर बांधण्यासाठी काढतो आपण, पण कोणत्या दिवशी काढावं? सगळ्यात महत्वाचं वास्तुशांती करतो आपण, घरामध्ये गृहप्रवेश करतो. गृहप्रवेश करत असताना सुद्धा कोणत्या दिवशी करावं? सगळ्यात चांगला वार आहे तो शनिवार. गृहप्रवेश करण्यासाठी शनिवारच्या दिवशी केलेला गृहप्रवेश कधीच त्या घरामध्ये गेल्यावर आपल्यावरती संकट येत नाही, कधी ताणतणाव येत नाही. रांगोळी काढता तुम्ही, रांगोळी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. रांगोळ पूर्ण झाल्याच्या नंतर साईडला दोन रेषा ओढता. पहा रेषा, मला सांगा रेषा वरून खाली ओढता की खालनं वरती ओढता? बोला. रोज रांगोळ काढता वरून, प्रगती खुंटते आपली, प्रगती होत नाही, अधोगती चालू होते. आपण आपल्या हाताने आपली रेष खाली घेतो. रांगोळी काढताना सुद्धा आपण रेषा ओढतो ना, खालून वरती ओढल्या पाहिजे. आपल्या घरात ज्या माणसानं जे काम धरलंय हाती ते काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. रोज एकदा तरी पाच मिनिट का होईना भगवान भोलेनाथाचं ओम नम शिवाय ओम नम शिवाय जप केला पाहिजे. मग तो तुम्ही स्वयंपाक करताना करा, तो तुम्ही घरातली कामं करताना करा, शेतातली कामं करताना करा. का करावं? महामंत्र तर सांगितलाय, पण ओम नम शिवाय हा जप जर केला आपल्याला घरामध्ये जे धन दौलत आहे सगळ्या गोष्टीमध्ये बरकत येते. भगवान उमानाथांची उपासना करत असताना श्रद्धायुक्त अंतःकरणामध्ये भाव जागा ठेवून करावं, कारण भाव शुद्ध नसेल तर देव सुद्धा भेटत नाही. जिथे भाव आहे तिथे देव आहे म्हणून संत सांगतात, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. भक्ती आणि प्रेम नसेल, भाव नसेल तर ज्ञान सुद्धा काही कामाचं नाही. किती करावी त्या उमानाथांची उपासना, किती करावी भक्ती. एक दिवस ज्या वेळेला ठरवलं रोज महादेवाची पूजा करायची, गावामध्ये दिवसभर पूजा करायचं आणि संध्याकाळच्या वेळेला चोरी करण्यासाठी गावात कथा चालू होती, संध्याकाळची कथा, पण चोरी करण्यासाठी गेला ना, भगवान भोलेनाथ प्रत्येकाच्या द्वारावरती बसलेले दिसले. प्रत्येकाच्या द्वारावरती भगवान भोलेनाथ बसलेले दिसले. सगळ्या गावात फिरला, पहाटे चार वाजले, पण त्याची काही चोरी सफल झाली नाही. शेवटच्या वेळेला सकाळी सकाळी महादेवाच्या मंदिरात आला. वयोवृद्ध आजीबाई महादेवाला पाणी घालण्यासाठी पितळाच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन आलेली होती.
तांब पाणी घेऊन आली तांब्यामध्ये आणि तो त्यानं तांब्या पाहिला. त्याच्या मनात इच्छा निर्माण झाली, रात्रभर जरी आपल्याला चोरी भेटली नसेल तरी एवढा तांब्या का होईना घरी घेऊन जातो. आजीबाईनं जलधारा वाहिली, ओम नमः शिवाय जप करायची. महादेवाची पूजा केली आणि आजीबाई ज्या वेळेला निघाली ना तर या चोराने सांगितलं, आजी मला सुद्धा महादेवाला पाणी घालायचंय, दोन मिनिटं तुमचा तांब्या द्या. पण म्हातारी हुशार होती, पासष्ट वर्षाची म्हातारी. म्हातारी म्हटली, तुझ्या हातात तांब्या देत नाही. म्हणे का? तांब्या हा माझ्या सुनेच्या हुंड्यात आलाय, हरवला तर ती मला दांडा काढल, घरी गेल्यावर घराच्या बाहेर काढल. एक काम कर म्हणे, हातातून पडेल तुझ्या, मी पाणी भरून आणते, तुला पाणी व्हायचंय ना महादेवाला जलधारा व्हायची ना, तू या तांब्याला हात लाव. म्हातारीनं काय तांब्या हातातला सोडला नाही. महादेवाची पूजा केली, तेव्हा जलधारा वाहिली. जलधारा वाहून झाली, पण चोर विचार करत होता, म्हातारी काय तांब्या सोडना. पूजा पूर्ण झाली, आजीबाई निघून गेली तांब्या घेऊन. चोर विचारच करत होता, डोकं खाजवत होता. आलोय असं म्हणतात सगळ्यात भोळ्यात भोळा देव महादेव आहे, किती वेळ झालं पूजा करतोय, रात्रभर त्याच्यापाशी थांबलोय, पण चोरी काय सफल झाली नाही. काय भेटेल काय भेटेल म्हणून खाली झोपला. त्यानं डोक्याला हात लावला आणि वरती पाहिलं तर शिवलिंगाच्या वरती त्याला पन्नास किलोचा घंटा दिसला. जोरात उठला ना आनंदाने उड्या मारायला लागला. देवा असं म्हणतात भगवान जब देताय तब छप्पर फाडके देता, एवढं दिलं देवा वाटलं नव्हतं, आता आयुष्यभर बसून खाल्लं तरी संपणार नाही. पन्नास किलोची घंटा हाती लागली. उभा राहून पाहिलं पण हाताला कुठे येते, घंटा हाती येईना. त्यानं हात लावून प्रयत्न केला काढण्याचा, पण काढताच येईना. इकडे तिकडे फिरला, बऱ्याच वेळ डोकं खाजवत होता, विचार करत होता. पण विचार करता करता त्याला एक उपाय समजला. भगवान परमात्मा प्रत्येकाच्या वरती कृपा करतात, म्हणून सारे जग का ही वो रखवाला, हा मेरा भोला है जग से निराला. जसा चोराच्या मनामध्ये एक विचार आला, त्याने विचार केला, असेही भगवान भोलेनाथ भांग पिऊन त्रस्त झालेले असतात, भांग पिलेले असतील, भगवान भोलेनाथाला समजत नाही, काही सुचत नाही. त्याने विचार केला आणि शिवपिंडीवरती पाय ठेवून घंटेला हात लावला. जसा त्यानं घंटेला हात लावला, घंटा घन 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 आवाज यायला लागला आणि भगवान भोलेनाथ चतुर्भुज रूप धारण करून प्रगट झालेत. उमापती महादेव की.
भोलेनाथ प्रगट झाले, पण हा चोर घाबरून गडबडून पळू लागला. भगवान भोलेनाथ त्याच्या पाठीमागे पळतायत. चोरांनी हात जोडले, देवा आता आलोय चोरी करण्यासाठी, या गावात रात्रभर फिरलो, घंटेला हात लावला होता, मोठं पाप केलंय मी, पण परत दहा पन्नास गावाला सुद्धा येत नाही, पण एवढी वेळेस माफ करा. जगाच्या मालकानं चतुर्भुज रूप धारण केलं ना महादेवांनी सांगितलं, अरे भक्ता प्रगट झालोय मी तुझ्या समोर, प्रसन्न झालोय, तुला काय मागायचं तर ते माग. चोर म्हटला, देव तर जास्तच भोळा दिसतोय. अरे देवा खरंच सांगतो मी चुकी नाही करणार, परत कधीच येणार नाही. पण चोर ऐकायला तयार नाही. भगवान भोलेनाथ सांगतायत, आजपर्यंत बेलपत्र वाहणारे अनेक पाहिले, जलधारा वाहणारे अनेक पाहिले, फुल वाहणारे अनेक पाहिले, अक्षदा वाहणारे अनेक पाहिले, पण स्वतःला वाहून घेणारा तू एकटा पहिल्यांदाच पाहिला. एवढा भोळा महादेव. किती शिवपिंडीवरती पाय ठेवला तर भगवान शिवजी म्हणतात, तू स्वतःलाच वाहून घेतलंय, बेलपत्र जलधारा नाही, तू स्वतःलाच मला वाहिलंय, तुला काय पाहिजे तरी मागून घे. भगवान भोलेनाथ एवढा भोळा आहे. त्या भोलेनाथाची उपासना करायची अंतःकरणातून, श्रद्धायुक्त अंतःकरणानं त्याचं भजन करायचंय, त्याचं नामचिंतन करायचंय. त्याचं भजन करत असताना एकमेकांना नाव ठेवायचे नाही. भजन करायला आलोय आपण, इथं अजिबात सप्ताला पट्टी मागितली दिलीच पाहिजे. आपल्याला सांगितलं कथेला या, रोज कथेला आलंच पाहिजे. फुल नाही फुलाची पाकळी. काही लोक पहा तुम्ही कार्यक्रमाला येतात, कधी कोणाचा दहावा सोडत नाही, कधी तेरावा सोडत नाही, सप्त्यातलं सोडत नाही, लग्न सगळं खातो, दहाव्याचं स्वतः खातं आणि बायकोला खिशात घालून खिशात घालून घरी घेऊन येतं. एवढे करामती असतात. देवळातले बल्ब चालू बल्ब घरी घेऊन जातं आणि घरचा बंद पडलेला बल्ब देवळात आणून लावतं. कथेला येऊन बसलं का शांत बसतं का? तुटलेली चप्पल इथे सोडणार आणि त्याली चांगली पाहून घेऊन जाणार. लोकाला काम तेवढं असतं. पहा किती मोठा कार्यक्रम करा, किती मोठं नियोजन करा, पण चार लोक असतात, पाऊस कसा सप्ताह होतोय. तर चांगलं करणं झालं तर करू नका, पण माणसानं कमीत कमी चांगल्या कार्यात विघ्न आणलं नाही पाहिजे. वाईट मात्र कधी करायचं नाही, कारण जगाचा मालक त्यांना कधीच माफ करत नाही. सगळ्यात मोठं पाप केल्यापेक्षा सुद्धा दुसऱ्यांची निंदा करणं ही महापाप आहे. चांगला कार्यक्रम ठेवलाय ना, बरेच लोक सांगावं भजन करा भजन करा, म्हणजे ताई करावं, कधी टाइम भेटत नाही. जिवंतपणी मुखात कधी देवाचं भजन आलं नाही ना तर म्हातारपणाला सुद्धा सुद्धा भजन येत नाही, कधी कधीच देवाचं भजन करू शकत नाही आपण. आणि शेवटच्या श्वासाला भगवान परमात्माला म्हणायचंय, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. प्रपंचात किती जोडण्याचा प्रयत्न करा, किती शिवण्याचा प्रयत्न करा, फाटतच राहणार. चार कोपरे असतात, तीन शिवून झाले तरी चौथा फाटल्याशिवाय राहत नाही. आयुष्य जातं निघून आणि शेवटच्या श्वासाला सावध होतो आपण. तरुण वयात भजन केलं असतं तर बरं झालं असतं.
वेळ निघून गेल्याच्या नंतर सावध होऊन उपयोग नाही. आमचं कामच तेवढं आहे, सावध करणं आमचं कर्तव्य आहे. बरेच लोक कथेला बसतात आणि कथेला बसल्याच्या नंतर एकच म्हणणार, shiv puran सांगायला आले म्हणजे फक्त कथाच सांगितले पाहिजे. आपण ऐकतो या कानातून कथा, पण या कानातून सोडून देतो. पहा, जीवनाचा उद्धार व्हावा असं काही सांगितलंच नाही तुम्हाला. तर तुम्ही सांगाल, ताई कथा ऐकली आम्ही, पण आमचं आहे ते चालू आहे रडगाणं दरवर्षी. एवढ्या माणसातून शेवटच्या दिवसापर्यंत दहा जरी माळकरी झाले तरी आपला सप्ताह सफल होईल पहा. पण माळकरी झाले पाहिजे. दरवर्षी आपण खर्च करतो लाखोवधीनं, घातलेल्या माळा कधी काढल्या नाही पाहिजे. बाबांना म्हटलं, बाबा भजन करा, कथेला येऊन बसत जा. बाबा म्हणलं, ताई टाइम भेटत नाही. आठ पिढ्या बसून खातील एवढी प्रॉपर्टी. म्हाताऱ्याकडे एवढी प्रॉपर्टी होती, जीव निघून जायची वेळ आली पण म्हातारा म्हणायचं वा की आता लेकरांना वाटलं वासुदेवा केशवा म्हणायचे. पण विचार केला पोरांनी सुद्धा, आपलं म्हातारा सप्ताह असला तर कानात कापसाचे बोळे घालून झोपत होतं घरात, कधी कीर्तनात जाऊन बसलं नाही, सप्त्याला कोणी पट्टी मागायला आले तर कधी दारात उभं राहू दिलं नाही, आणि म्हातारा खुशाल वा के म्हणतंय वासुदेव केशव म्हणायचंय. चांगली गोष्ट आहे, देवाची कृपा झाली असेल. डॉक्टरांना बोलवलं, मुंबईवरून डॉक्टर आले. डॉक्टर म्हटले, तुमचे बाबा दोन वळी बोलतील पण एक इंजेक्शन आहे पाच लाखाचं. पोरं म्हणले पाच नाही सहा लाख रुपये घ्या. पण म्हातारा तू तू असं करायचं वा के. भाषा बदलते पा, गाव बदललं, परिसर बदलला की भाषा बदलते. आपल्या भागात आपली तुमची भाषा एकच आहे, कारण शंभर किलोमीटरवरतीच आहे मी. पण लांब लांब जर गेले तुम्ही तर भाषा बदलते. आपल्याकडे पात्राला काय म्हणतात? पात्र, पत्तरवाळी असते ना हिरव्या कलरची, त्याला काय म्हणतात तुम्ही? पात्रच म्हणता, बरोबर. हिंगोलीच्या भागात एकदा गेले होते कथेला, वसंत महाराज कथेला गेले आणि संध्याकाळच्या वेळेला आम्हाला जेवायला बसवलं. जेवायला बसवलं न ते मालकाने सांगितलं, पोरांनो आणा मग इस्ताऱ्या. आता मला वाटलं इस्त्री गरम करून आणून का आता तोंडाला चटके देते इतके काय, पण नंतर घेऊन आले आणि त्या सपाट पातरवाड्या, कोणीकडूनच काट नाही, सगळ्या शाप जमिनीवर खाल्लंय का पात्रावर खाल्लंय एकच कळना. ज्या वेळेला विचार केला, भाग बदलला की भाषा बदलते. सांगली साताऱ्याकडे जर गेले तुम्ही तर तिकडं भाषा बदलते पहा. आपल्याकडे झाडूला काय म्हणतात? फडा, बरोबर. तिकडे जर गेले तर झाडूला काही ठिकाणी लक्ष्मी म्हणतात आणि तिकडे गेले तर केरजुनी म्हणतात. सांगलीकडं कीर्तन संपलं, मी जेवायला बसले. जेवायला बसले, अर्ध जेवण झालं होतं, पण एक मावशी मध्येच आली आणि मला म्हणे, ताई तुम्हाला सगळं वाढलं, भाजी वाढली, पोळी वाढली, तुम्हाला भजी वाढली, सगळं वाढलं, पण चटकाच द्यायचा राहिला म्हणे.
आता म्हणलं मधीच काय आठवण आली तुम्हाला चटक्याची? नाही म्हणे ताई चांगला असतो चटका, थोडा घ्या चटका. <laughs> म्हणलं चटका कुठं चांगला असतो का, मला नको म्हणलं चटका. म्हणे ताई अहो चांगला आहे. म्हणलं चटका कुठं चांगला, मला पाहिजेच नाही, देऊ नका म्हणलं. जेवण करायचं अर्धी चपाती खायची म्हणलं, तुम्ही कशाला माझ्या मागे लागल्या? अहो म्हणे ताई थोडा घ्या ना. म्हणलं चटका कुठं थोडा घेत असतेत का, मला पाहिजे नाही. त्या गावातले महाराज माझ्या जवळ होते, ते महाराज म्हणे या मावशीला काय म्हणायचे ताईला कळना. मला म्हटले ताई तुम्ही नका घेऊ चटका आणि घेतो मी तुमच्यावरचा चटका. आता म्हणलं चटका कुठं माझ्यावरचा घ्यायचा, कशाला घेता, घेऊ नका म्हणलं तुम्ही बी. त्यांनी सांगितलं मावशी आणा चटका. मावशी घरात गेल्या आणि पळीमध्ये हिरव्या मिरच्याचा ठेचा घेऊन आल्या. तेव्हा मला समजलं, <laughs> म्हणलं मावशी मला बी द्या आता थोडा चटका. भाग बदलला तर भाषा बदलते पहा. तिकडे झाडूला केरसुनी म्हणतात. म्हातारं म्हणायचं वा के. मुंबईवरून डॉक्टरांना बोलवलं, एक इंजेक्शन दिलं. म्हातारं दोन शब्द काय दोन ओळी बोललं. म्हातारं म्हणतं मूर्खांनो अक्कल आहे का तुम्हाला, नखा बोटानं संसार कमवून ठेवला, पण किती वेळ झालं पाहतोय वासरू केरसुनी खाते आणि म्हातारं टुपकून मेलं. वासुदेव केशव म्हणायचं होतं त्याला? नाही, जवळच बाजीला बांधलेलं वासरू होतं, ते वारसू वासरू फडा खात होतं. म्हातारं म्हणतं वासरू केरसुनी खाते आणि मेलं म्हातारं. जिवंतपणी कधी भगवंताचं नामचिंतन मुखात आलं नाही तर शेवटच्या श्वासाला सुद्धा देवाचं भजन कधी मुखात येऊ शकत नाही. आणि तीच सवय लागावी असं वाटत असेल भगवंताला म्हणायचंय, माझ्या मनाला गोछंद नित्य गोविंद गोविंद नित्य गोविंद गोविंद माझ्या मनाला गोछंद छंद माझ्या मनाला गोछंद. तेच नामचिंतन करायचंय आपल्याला, अंतःकरणातून भजन करायचंय. कथा श्रवण करत असताना सर्वांगाचे कान करून संतांची संगती करून कथा श्रवण करावी. दरवर्षी आपण पाहतोय भगवान परमात्मा प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करतो, आपल्या प्रत्येक संकल्पना पूर्ण करतो, पण त्याच्याकडे येण्यासाठी सुद्धा आपण तेवढ्याच सद्भावनेने आलं पाहिजे. भोलेनाथाची उपासना करतो तेवढ्याच मनातून केली पाहिजे. आज आपण पाहतो कित्येक भक्तांनी भोलेनाथाची उपासना केली, जीवनाचा उद्धार झालाय. कित्येक लोकांना त्याचा अनुभव सुद्धा आहे. एखाद्याला वाटत असेल ताई आमच्या घरामध्ये आमचे पती व्यसनाधीन आहेत, मदिरा प्राशन करतात, मी सांगेल महादेवाची उपासना करा. एक सहा महिन्याच्या नंतर एक वर्षाच्या नंतर तुम्हाला अनुभव लक्षात येऊन जाईल. घरामध्ये लोक त्रस्त झालेली असतात पहा, एक कायम सांगत असते, नाही तुम्हाला भजन करणं झालं, नाही तुम्हाला कथा कीर्तनाला येणं झालं कुठं तरी चालेल, पण आपल्यामुळे घर बरबाद होईल असं माणसानं कधी वागलं नाही पाहिजे.
हे काळाची गरज आहे सांगणं. आज घराची घरं बर्बाद होत आहेत. घरामध्ये घर, संसार, लेकरं सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त होतात. जे विकतात त्यांच्या तीन तीन मजले बिल्डिंग आहेत आणि जे पितात त्यांना राहायला घर नाही. एखाद्या बाईनं देवासमोर पदर पसरला पाहिजे. लोकाला मागण्यापेक्षा देवाला मागून पहा. लोकाच्या समोर रडायची गरज नाही. लोक फक्त मजाच पाहायला बसलेले आहेत आपली. कारण जगात देवाशिवाय आपलं कोण नाही. फक्त भगवान भोलेनाथ, फक्त हनुमंतराय, भगवान परमात्माच आपले आहेत.